अहो ऐकलं का? हो, ते चहा पावडर संपली, साखर संपली आणि निरमा पण संपलाय बघा. ते तेवढा घेऊन या बरं जाऊन तुम्ही.
अगं पण अं, काल परवाच आणलं होतं ना पण.
हे धरा. अहो तो संपलाय.
अगं पण थोडी काटकसर करायला शिक, किती उडवतेस?
हा, साखर पण संपली, चहा पावडर पण संपली. हा, तेवढा घेऊन या.
अगं बरोबर आहे, पण थोडं थोडं वापरायला शिक ना. आता काल परवा तर आणलंय, पंधरा दिवस बी झालं नाही सामान आणून.
मी खाल्ली रात्रीची. हा, झोपीमध्ये ना थोडी थोडी उठून बसून खाल्ली मी.
काय करावं बाबा तुझं, तुझं काय करावं काय ना मला काय कळतच नाही.
काटकसर करायची. लागतं ते लागतच. धरा, ते घेऊन जावा आणि घेऊन या.
हा, आणतो, थांब जरा, तोंड बंद ठेव. अगं पण काय आणायचं काय नाही सांगतीस का नाही? उगं पिशवी फेकतीन जाती निघून.
अहो
हा
अहो तेल पण संपले. हा, तेल पण घेऊन या.
हा हा हा
हा, ते सुट्ट सोयाबीन तेल कोणतं तर तेल घेऊन या. हा, आणि ना मसाले पण संपले बऱ्यापैकी. मसाले, जिरे, मोहरी, हा सगळं संपले.
हा. अगं पण तुला मी काल परवाच हे सगळं आणून दिलं होतं ना, हे मसाले सगळे.
अहो तुम्ही आण तुम्हाला मी एवढी लिस्ट दिली होती ना, मग त्या लिस्ट मधलं तुम्हाला आणायला काय झालंय?
हा, अगं जे लागतं ते आणून दिले ना तुला.
हा, एवढी लिस्ट दिली तर त्यातलं एवढंच घेऊन आला तुम्ही. आता मी काय करू मग? खायला म्हणलं तर लागणारच आहे ना सगळं.
जे मेन मेन आहे ते आणून दिले का नाही?
मीठ संपलं की मिरची संपते, मिरची संपलं की तेल संपत आहे, तेल संपलं की निरमा संपत आहे, निरमा संपलं की साखर संपते, साखर संपली की शॅम्पू शॅम्पू संपते.
ऐकूनच घे ना, नुसती बोंबलत राहते, नुसती बोंबलत राहते. हा बघ मी किती काय काट काट कसर करतो माहितीये का तुला?
मग मी काय करू? हा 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 माहित आहे, माहित आहे किती काटकसर करताय.
हा, काहीतरी मी खर्च करतो का?
हा, काय लागतंय तुम्हाला?
हा,
तुम्ही काय बाई आहे काय तुम्हाला सगळं सगळं लागायला?
काय लागते म्हणजे मला काय लागत नाही का?
म्हणून काटकसर करायला शिक ग.
अगं पण मला कसं काय लागत नाही?
हा, राहू द्या, ती पिशवी घेऊन जावा आणि साखर घेऊन या.
साखर बी संपली होय. अगं साखर तर मी दोन किलो आणली होती ना.
साखर, चहा पावडर घेऊन या आणि तो निरमा पण घेऊन या. हा, किती आणली होती साखर?
अगं साखर मी दोन किलो आणली होती. हा, सगळी संपली होय.
दोन किलो तर आणली होती साखर. हा, त्या दिवशी रविवारची सुट्टी होती ना. हा, माझे मित्र आल्या, तिकडचे मित्र आल्या, तिकडचे मित्र आल्यात, मग येऊन बसल्या होत्या ना कब्जा करून सात आठ जण.
सगळी संपली होय. हा हा अगं अगं कसं रविवारी सुट्टी असती ना मला. हा, येऊ द्यात ना, का होलाले.
हा, दोन किलो साखर आणली होती. ढोसून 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 तोंडाला फेस तर फिल्या. हा, आणि मला रातभर सतवले, रातभर.
अरे ना माझ्या इज्जतीचा सगळा फालुदा करती बायको तर माझी ना.
हा, रातभर कोरा चहा करून देऊन करून देऊन करून देऊन अख्खा दोन किलो साखर संपून गेली माझी.
हा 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 बरं बरं बरं, राहू दे आता, राहू दे, तोंड पण ठेव आता.
पण तरी काय तुमची काय नशा उतरनाच गेली बाई. आणि मला काटकसर करा.
आणतो जाऊन मी सगळं सामान. हा बाई कर नको.
कशी करायची काटकसर?
हा हा, काट कसर कर नको, कर नको, राहू दे. काट कसर कशाला करतेस, उधळा करून टाक सगळं.
हम्म होय, सॉक्स फाटून गेलं तर तसंच घालते मी, घालतच जा.
हा ठेवती का? म्हणजे पंधरा दिवस झाला सॉक्स फाटके आहे तर तसंच घालालो.
हा, ह्याच्यात काटकसर करण्यापेक्षा ना, हा ते चकना खंबा त्यात काटकसर करा ना.
हा
मग मी पण म्हणते, बया माझा पण नवरा किती गुणाचा आहे, किती काटकसर करते. म्हणून काटकसर करते, काटकसर.
हा, तेवढंच बोलून दाखवतीस तू.
हा, मी काय नशा करत नाहीये, संसार आहे संसार.
आठ दिवसात एक बारा पितो तरी बी बोलून दाखवतीस.
हा, संसारात लागतच खायला.
हा,
मिरची लागते, मीठ लागते, हळद लागतं, सगळंच लागतं. काय लागत नाही? हा, सायकलला दोन चाकं असतात, एका चाकानं सायकल चालतीये का? तसंच होय मग. हा, नवरा लागतो तर बायको बी लागती. हा, मिरची लागतं तर मीठ बी लागतं, तेव्हा ती भाजी होती. म्हणे काटकसर करायला शिक ग म्हणे. आता शिकवा तुम्ही मला. हा, माझ्या मायपाने शिकवलं नाही मला काटकसर करायची, आता तुम्ही मला शिकवा काटकसर करायला.
रोज कामाला जातो येतो, कुठं तर उगं बडी सोप देखील खात नाही मी, माहितीये का तुला?
बाई किती गुणाचा माझा नवरा.
नुसतं वाटोळ करतीयस. हा,
जाऊन ती किराणा घेऊन ये जा.
ऐकूनच घे ना, तर राग येते खरं बोलू की.
म्हण लई बाई तू लई शाणी म्हण. नाही, कुत्रा चावलंय मला येड नाही का?
आणि मला सांगतायत काटकसर करायला. तुम्ही पण त्या खंब्यामध्ये चकण्यामध्ये काटकसर करा म्हणता आणि मी पण म्हणते बाया माझा नवरा लई गुणाचा आहे म्हणते. आणि हो मला ना हा साड्यांचा सेल लागलाय, साडी घ्यायची मला. हा त्याचे पैसे पण देऊन जावा आता संध्याकाळी. हम्म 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 हम्म.
हम्म हम्म. काय खरं नाही बाबा आज. आज रविवारची सुट्टीचं काय मला सुट्टी देणार नाही वाटायला ही.
आणि हो पटकन किराणा घेऊन या. हा सगळं संपलंय घरामधलं. हा निरमा नाही, कपडे धुवायचे आहेत.
हा हा हा.
हा आणि हो ऐका ना, हा अहो ते कपडे धुवून धुवून ना म्हणजे अहो लई कंबर गेली बघा. हा वॉशिंग मशीन घेता का हो?
आता हिला जर मी जोर जोरात बोललो ना तर ही काय ऐकायची नाही.
हा
आता हिची बघ कशी पुंगीच वाजवती आता. अगं तुला माहित आहे काय, बायका काय झाल्या आजकाल ना, लई आळशेले झाल्यात.
होय का? हा होय बाई.
हा, आळशेले काम धंदे करणार ते अटॅक वगैरे येऊ लागलाय त्यांना.
हा
हा, त्याच्यामुळं असं अंग असं हलून हलून काम करायला शिकायचं, भांडे घासणं, कपडे धुणं, धनात दोन कपडे धुणं.
हा अयो होय बाई, विचारच केला नाही हो मी. हा मी लई आळशील होईन मग, नाही तर नाही का.
हा, तर जरासं अंग हलतं, असं खेळतं फिरतं राहतं.
हा जाऊ दे बाया, नको हा नको नको.
हा, रक्त बिक्त चांगलं राहतं त्याच्याने.
हा जाऊ दे, एक काम करा.
हा, त्याच्यानं नको मशीन मिशीन काही.
हा लई गोधड्या बिदड्या धुवून टाकते. हा लई मोठा निरमा घेऊन या.
हा, मग तसंच कर.
हा नाही दुखत माझी कंबर बिंबर काय. हा एक दोन किलो निरमा घेऊन या.
हाताने धुवत जाय, लय भारी निघतात.
धनादन धनादन आपटो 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 गोधड्या धुते.
हा, मसल पण चांगली राहतात माहितीये का तुला?
हा घेऊन या घेऊन या.
हा हा, घेऊन येतो मी.
बाई माझा नवरा किती गुणाचा आहे, माझा किती विचार करते. हा नुसतं बसून बसून मी अशी धुवून अटॅक बिटॅक आला तर काय होईल बाई माझं, जाईन की मी.
कसं गंडवलं का नाही, बरोबर गंडवलं हिला. हिला गंडवायला मला लय सोपं जातं बघा मित्रांनो, पण ही ना कधी कधी लय बिघडून जाते.
हा मग बाई मला बाई मला नवरा किती विचार करतो माझ्यासाठी.
काय माहिती काय होतं हिला.
हा लय जीव लावतो बाई मला नवरा, लय गुणाचा आहे. हा बाई नाही नाही मी रोज कपडे धुते बाई, असं आपटो आपटो असं असं आपटो आपटो धुते बाई कपडे.
हा हा हा, जमते जमते जमते.
वॉशिंग मशीन कोण आणते ते तसलं वाजणार.
हा हा
हा धडण पडत असते. हा लवकर या मग.
हा हा, लवकर घेऊन येतो.
हा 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 लवकर या लवकर.
कसा चुना लावलाय बघा मित्रांनो बायकोला.